C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक तथा जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुमित साहेबराव सरदार यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य शिबिरास उदंड प्रतिसाद लाभला. रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी स्थानिक मौनी बाबा संस्थान या ठिकाणी आयोजित या शिबिराच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक नरेंद्र खेडेकर होते, तर माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार सिद्धार्थ खरात व माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट साहेबराव सरदार यांच्या शुभहस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या शिबिरामध्ये परिसरातील अनेक नागरिकांनी लाभ घेतला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं संघटक म्हणून जालूभाऊ काम करत असताना हा माझा पहिलाच कार्यक्रम. डॉक्टर साहेब, यापूर्वी पंचवीस वर्ष एका पक्षात सातत्याने काम करत असताना Chikhli शहरात युवकचा अध्यक्ष असताना असंख्य पाट्याचं अनावरण, कुठे रुग्णसेवा, कुठे चष्म्यांचं वाटप, असं सातत्याने काम आम्ही या जिल्ह्यात आणि इथं केलं. परंतु भविष्यात आता हा जो हा पहिला कार्यक्रम टाकलेला आहे हा रुग्णसेवेचा आणि ऑपरेशन मेळाव्याचा, तर भविष्यात पुढील पंचवीस वर्ष हा असाच तेवत ठेवायचा आहे आणि हा कार्यक्रम याहीपेक्षा मोठ्या पद्धतीने आपण साजरा करू अशी या प्रसंगी मी आपणास ग्वाही देतो.
आरोग्य शिबिराचा आणि याच आरोग्य शिबिरामध्ये निकाळजे साहेबांचा सत्कार. खरं तर राई साहेब या ठिकाणी तुम्ही बोलल्याप्रमाणे आपल्याला निकाळजे साहेबांचा सत्कार हा एक मोठ्या प्रमाणात आयोजित करायचा होता आणि तो करणार आहे आपण. आणि त्या दिवशी फक्त सत्काराचाच कार्यक्रम राहील, सत्कार आणि स्नेहभोजनाचा. कारण आज नरुभाऊ आणि राई साहेब या ठिकाणी जर दिसत असेल तर खऱ्या अर्थाने आनंद निकाळजे साहेबांचीच किमया आणि त्यांच्या हातामध्ये काय जादू आहे माहीत नाही, पण गेलेला माणूस परत आणण्याची जादू त्यांच्यामध्ये नक्कीच आहे. त्यांच्या कामाला आणि त्यांच्या कर्तृत्वाला खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी सलाम करतो. निकाळजे साहेब, अनेक डॉक्टर आम्ही पाहिलेत, अनेक लोक पैसे आले की आपले स्वतःचे हॉस्पिटल उघडतात, स्वतःच्या त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या बिल्डिंग उभ्या करतात, पण तुम्ही एवढ्या मोठ्या याच्यात असताना सुद्धा तुम्ही आजही गोरगरिबासाठी काम करता. तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.